नमस्कार, सुनीता सकपाल्स वर्ल्डमध्ये पुन्हा एकदा तुमचे स्वागत. आज मी केली होती खमंग अशी ज्वारीची भाकरी, सॅलड होतं आणि त्यासोबत मस्त अशी माठेची भाजी, वरण आणि भरलेली ढोबळी मिरची. लाल माठाची भाजी कशी करायची ती आज आपण पाहणार आहोत. रेसिपी तर सगळ्यांना माहितीच असेल, पण मी कशी करते ती पद्धत तुमच्यासोबत शेअर करायची होती. तर इथे पाहू शकता मस्त अशी कवळी लुसलुशीत लाल माटेची भाजी मी आज आणली होती आणि सगळी स्वच्छ निवडून घेतलेली आहे आणि फक्त पानं पानं त्याची घ्यायची, खूप छान टेस्ट लागते. आणि जर देठं कवळी असतील तर देठंसुद्धा घ्यायची. तर इथे छान धुवून घेतलेली आहे आणि फोडणीसाठी थोडासा कांदा, लसूण टेचलेला आणि एक मिरची एवढंच फक्त आपल्याला लागणार आहे. आणि आता भाजी मी चिरून घेते, का तर लाल माठाच्या भाजीची पानं मोठी मोठी असतात, तर त्यामुळे चिरून घेतली ना की मग बरं पडतं. तुम्हाला जर चिरलेली नसेल आवडत तर तुम्ही नाही चिरली तरी देखील चालेल, शिजल्यानंतर ती छान एकजीवच होणार आहे, पण चिरल्यावरती कसं छान वाटते म्हणून मी चिरून घेते. आणि एक लक्षात ठेवा टीप की भाजी नेहमी धुतल्यानंतरच चिरावी. चिरून मग जर भाजी धुतली तर त्यातली पोषक तत्व निघून जातात सगळीच. लाल माटीची भाजी जी आहे ती हमखास आठवड्यातून एकदा तरी करावी, का तर यामध्ये हिमोग्लोबिन जास्त प्रमाणात असतं आणि आपल्या रोजच्या धावपळीच्या जीवनामध्ये आपल्याला हिमोग्लोबिनच काय तर इतर पदार्थसुद्धा व्यवस्थित आपल्याला शरीरात मिळत नाहीत. त्यामुळे शक्यतो पालेभाज्या ह्या आठवड्यातून एकदा ते दोनदा खाव्यातच. आता भाजी छान माझी चिरून झालेली आहे, आता फोडणी घालून घेऊयात. तर इथे कढई छान तापली, कढईमध्ये तेल टाकलेलं आहे आणि त्यानंतर टेचलेला लसूण टाकायचा आहे. लसूण कधीही अख्खा नाही टाकायचा, कारण त्याचा जो फ्लेवर आहे तो छान भाजीमध्ये मिक्स व्हायला पाहिजे. आणि टेचल्यामुळे काय होतं की लसूण व्यवस्थित खाल्लाही जातो. त्यानंतर थोडासा हिंग टाकून घ्यायचा आहे. मी नेहमी सांगते प्रत्येक भाजीमध्ये हिंग पोटासाठी चांगला, त्याच्यामुळे हिंग हा प्रत्येक भाजीमध्ये टाकला तर खूपच उत्तम. तर लसूण छान आपल्याला लालसर होऊन द्यायचा आहे आणि त्यानंतरच आपल्याला त्याच्यामध्ये कांदा ॲड करून घ्यायचा आहे. मिरची तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे टाका. मी माझी मुलंही लहान खाणार होती त्याच्यामुळे एक ते दोनच मिरच्या टाकल्यात आणि त्या पण थोड्याशा कमी तिखटच आहेत आणि भाजी भरपूर होती त्याच्यामुळे मग दोन मिरच्या इनफ होतात. एकच घेतली होती पण परत म्हटलं खूपच चव कमी तिखट लागेल, त्याच्यामुळे मी अजून एक मिरची ॲड केलेली आहे. आणि आता हे सगळं छान आपल्याला परतून घ्यायचं आहे.
पालेभाज्यांचं काय होतं, निवडायला खूप कंटाळा येतो आणि माझं कसं होतं की ऑफिसवरून आल्यानंतर निवडायला टाईमही तेवढा भेटत नाही. पण आज म्हटलं की पप्पा पण होते घरी, मम्मी बोलली घेऊन ये, तुला आवडते भाजी तर निवडायला येईल. मग मम्मी पप्पा असले किंवा माझ्या सासूबाई जर असल्या इकडे आलेल्या तर मग पालेभाज्या घरी आठवड्यातून एकदा दोनदा काय रोजच म्हटलं तरी होतात, कारण ते मदत करतात मला. सासूबाई असतील तरी त्या भाज्या वगैरे निवडून देतात, मग करायला कसं पटकन जमतं. पण ऑफिसवरून येऊन पालेभाज्या निवडायला खूप वेळ जातो, त्याच्यामुळे मग काय होतं की करणं टाळलं जातं माझ्याकडनं देखील. पण रविवारचं मग मी पालेभाजी घेऊन येते. आता कांदा वगैरे छान भाजल्यानंतर आपण भाजी ॲड केलेली आहे, छान मिक्स करून घ्यायची. आणि एक लक्षात ठेवा, मीठ जे आहे पालेभाजीला ते व्यवस्थित प्रमाणातच टाकायचं, कारण काय होतं भाजी सुरुवातीला आपल्याला जास्त दिसते तर आपण त्या क्वांटिटीत मीठ टाकायला जातो आणि नंतर भाजी शिजल्यानंतर खूपच कमी राहते आणि मग मीठ जास्त लागतं आपल्याला चवीला. त्याच्यामुळे काय होतं की मीठ नेहमी टाकताना कमी टाका पण जास्त पडू देऊ नका, कारण कालवणातलं मीठ आपण कमी करू शकतो, त्याच्यामध्ये पिठाचे गोळे वगैरे टाकून किंवा बटाटे ॲड करून, पण पालेभाज्यांचं तसं नसतं. त्यामुळे मीठ हे कमीच टाका, नंतर हवं तर खाऊन बघा, कमी वाटलं तर पुन्हा परत टाकू शकता. आता पाहू शकता पाणी छान सगळं आटलेलं आहे. आपण नितळून घेतली होती भाजी, त्यामुळे पाणी खूप कमी होतं, त्याच्या अंगचंच पाणी त्याला सुटलेलं असतं आणि त्या त्याच्यातच भाजी छान शिजली जाते. आता लाल माटेची भाजी छान शिजलेली आहे. तर आजची ही साधी सोपी रेसिपी मला कशी वाटली नक्कीच सांगा. आणि सगळ्यात शेवटी ह्याच्यात थोडंसं शेंगदाण्याचं भरडलेलं कूट मी टाकलेलं आहे. कूट थोडंसं भरडच टाकायचं म्हणजे छान लागतं टेस्टला सुद्धा. आणि पाहू शकता भाजी किती सुंदर दिसत आहे. तर मला जाम भूक लागलेली आहे. ज्वारीच्या भाकरीही मस्तपैकी खमंग अशा भाकरी करून झालेल्या आहेत. तर आजची ही साधी सोपी रेसिपी कशी वाटली नक्की सांगा आणि माटेची भाजी नक्की करा, कारण यात भरपूर असं हिमोग्लोबिन असतं. तर माझं जेवणाचा ताट आता रेडी झालेला आहे. तर मी जेवण एन्जॉय करते. अगोदर स्वामींना मी नैवेद्य दाखवून नंतरच जेवायला घेणार आहे. तर रेसिपी घरी नक्की करून पहा. पुन्हा भेटूया नवीन छान छान रेसिपींसह आणि नवीन छान छान ब्लॉगसह. तोपर्यंत मस्त रहा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.